बघा पाऊस थोडासा चालू आहे रिमझिम, पण आम्ही थांबलो का रिक्स नको, कारण आपला गोप्रो जो आहे तो आपला वॉटरप्रूफ नाही आहे, त्यामुळे म्हटलं थांबलेलं बरं, कारण रिक्स नको, कारण गोप्रो भिजला तर लय प्रॉब्लेम होईल, बाकी भिजलं तर चालेल, काय प्रॉब्लेम नाही. कमी आहे आता जाताना, येताना खूप सॅडल बॅगमध्ये वेट होतं. फक्त जाताना इकडे दोन डझन आंबे मस्त की बाप्पाने असा जुगाड करून दिला आहे. हा बघ असं हे सगळं आपल्याला घेऊन जायचं आहे डोंबिवलीला. बाकी आता म्हणजे आपल्या पट्ट्यात पाऊस आहे खूप, आता सावंतवाडी वगैरे माहीत नाही आहे काय, पण आता इथून तर सुखं दिसतंय, आता पुढचं माहीत नाही पुढे काय आहे. आणि आपल्याला समोर पेट्रोल पंप दिसतोय, त्यामुळे आपण इथेच पेट्रोल भरू. ती करायची नाही. ओके, मी आणि मम्मी सकाळी पोहोचणार, मी फोन करतो. कंटाळा आला ना का मग आजीला सांग मला सोडा म्हणून पाटाला, कळलं काय? कधी जाणार पाटाला? पाटात कधी जाणार पाटाला? तुला बघ करा कंटाळा आला की आजीला सांग. सो मित्रांनो सुट्टी संपली आणि आता मी चाललो निघालो मुंबईला. आता बरोबर साडेपाच वाजलेत, पाच वाजता निघायचं होतं. पॅकिंग पॅकिंग करता करता अर्धा तास निघून गेला आणि रोजच्याप्रमाणे अर्धा तास लेट. आणि आजचं आपलं पॅकिंग बघा सेम, फक्त वेट कमी आहे. आता जाताना येताना खूप सॅडल बॅगमध्ये वेट होतं. फक्त जाताना इकडे दोन डझन आंबे मस्त की बाप्पाने असा जुगाड करून दिला आहे. हा बघा असं हे सगळं आपल्याला घेऊन जायचं आहे डोंबिवलीला. बाकी आता ओके झाले, फक्त आता निघायचं बाकी आहे. पावसाचं थोडंसं वातावरण दिसतंय, बघू भेटलं तर आम्ही कुठेतरी थांबणार आहोत. पण बाकी आता वेट थोडं कमी आहे पहिल्यापेक्षा, कारण येताना टायर एकदम जमिनीची पप्पी घेत होता, आता थोडासा वेट कमी आहे. फक्त आता इकडे वजन फक्त आंब्याचं आहे. बाकी आपले आजोबा आजी इकडे आई बाप्पा बसलेत टाटा बाय बाय करायला. आणि त्याच्यामुळे तर पावसाच्या अगोदर थोडंसं आम्हाला लवकर कवर करायचं आहे. कणकवलीला एक पाच दहा मिनटं थांबायचं आहे. बाकी आपली तयारी झालेली आहे. आता परत कधी माहीत नाही कधी येऊ, पावसात नाही तर मग गणपती बाप्पा डायरेक्ट. मग आता आम्ही एक पाच दहा मिनटात निघणार आहोत. सो मित्रांनो अशा प्रकारे वाजले आता पाच वाजून तीस मिनटं बरोबर आणि आपण निघतोय. सगळं ॲक्सेसरीज गिअर आपण घातलेले आहेत. ग्लोव्ज आता नाही घालणार, थोडासा ग्लोव्ज कुडाळ कणकवली क्रॉस केल्यानंतर. बाकी आपले रेडी झालेले, निघायची तयारी. आणि आपली देविका आणि तनया, निघायचं मन होत नाही पण विलाज नाही, निघावं लागेल. कारण ॲक्च्युली उद्या सकाळी म्हणत होतं की उद्या सकाळी निघायचं, पण नको, आजच निघूया. सकाळी परत ऊन आणि ते भारी पडणार. बाकी आपली ओके झालेलं आहे, बघू वाटेत काय प्रॉब्लेम नाही आला पाहिजे बस. चला निघूया ना. ती कशी घेतलं पिशवी नंतर बाहेर घे, बाहेर ये. चल तनू, चला ये, चला.
बाबा यासीन महापुरुषा येतो रे बाबा. होय घेतलं ना, मध्ये घे मध्ये घे मध्ये घे बॅग मध्ये घे. हां दे इकडे, दे दे इकडे, मध्ये ठेव दे. बस चल आई चल.
बाबा नु चला
होय फोन करतो, थांबतो तिथे. चला होय
चला. होय
चला बाबा, फायनली निघालो आपल्या परतीचा प्रवास. मूड असा एकदम जाण्याचा उत्साहच नाही आहे, कारण आपण गावानं चाललो आहे त्याच्यामुळे. बाबा देवा आजा निघतो रे बाबा. का आला विरू, पोचलो काय?
चला.
विरूबाई कुठे गेला, पोचला? सहा वाजता ना? ठीक आहे चला चल.
हा कुठे गेली
विरू पुण्याला गेला ना, म्हणजे राहिलाच ना काहीतरी इंटरव्ह्यूसाठी गेलेला तो.
प्रॉपर तिथेच राहिला. मग झाला इंटरव्ह्यू पास झाला.
इंटरव्ह्यू काहीतरी इथूनच दिलेला ऑनलाईन.
हा मग लागला जॉब लागला.
जॉब काय माहीत नाही कशासाठी, काय माहीत नाही कशासाठी गेला आहे, ट्रेनिंगसाठी गेला आहे की काय कळत नाही. चला बाबा, पाऊस थोडा भेटू दे नको, भेटला तरी चालेल पण जास्त नको, कारण आपल्याला वॉटरप्रूफ काही नाही. आपलं गोप्रो पण वॉटरप्रूफ नाही आहे आणि आंब्याचे बॉक्स आहेत त्यांना पण काय मी प्लॅस्टिक नाही घातलं आहे. बघू आता पुण्या साईडला वगैरे तिकडे आहे बोलतात, म्हणजे फोंडा घाट आपला आहे तिकडून, पण आपल्याला काय फोंडा मार्गे जायचं नाही आहे, आपल्याला जायचं आहे मुंबई गोवा हायवेने. थोडा भेटला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही, तेवढा आपला थंडावा जरा येईल. हा हा पहिल्यांदाच एवढं लेट निघालो मी. गेल्या वर्षी आम्ही साडेचारला निघालेलो प ह्याच्यावरून, कुठून नाही पाच वाजता राजापूरवरून, आणि आज माझ्या घरातून निघालो आहे आणि ते पण बायकोसोबत. हा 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 भारी. आपले आता रोड बेस्ट आहेत इथून आपला राजापूरपर्यंत, काय प्रॉब्लेम नाही, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आता फक्त आता बायकोने थोडं साथ दिली पाहिजे, कारण श्रावणीने येताना थोडीशी डुलकी काढलेली एक दोन वेळा, खूप वेळा, त्यामुळे त्याचा कंटाळा आलेला. आता ह्यावेळी मला बारा साडेबारापर्यंत थोडीशी खेचली पाहिजे, कारण नंतर श्रावणी थोडी झोपणार नक्कीच शंभर टक्के. त्यामुळे आता मला जेवढी भेटेल तेवढी खेचणार. आता फक्त पेट्रोल मला भरावं लागेल, पण एवढ्यात नाही, कुडाळ क्रॉस केल्यानंतर मी पेट्रोल भरेन. आता जेवढी चालते तेवढी चालू दे, पण आता जास्त थांबलो ना तर मग तेवढं. हा घेतला मोबाईल, सगळं घेतले, मोबाईल घेतलेत, चार्जर, पॉवर बँक, अजून काय नाही, छोटे छोटे काय राहिलं तर राहू दे, काय प्रॉब्लेम नाही. तसं पण पप्पा आणि आई येणार आहेत जूनमध्ये. फक्त कणकवलीला एक पाच दहा मिनटं थांबायचं आहे आम्हाला, कारण सौम्याला भेटून जायचं आहे. सौम्या श्रावणीच्या मम्मी पप्पांजवळ आहे, तर तिकडे तिकडे थोडा एक पाच दहा मिनटं सौम्याला भेटून मग लगेच आपण निघणार आहोत. महापुरुष मंदिर येतं रे बाबा.
आता गोप्रोचा अँगल ओके आहे, कारण मी येताना ना मी लक्ष नाही दिला त्याच्यावर की एवढं नोटीस नाही केली, कारण येताना ना वाईट म्हणजे वाईड अँगल होता, मला वाटतं एकदम बेकार, काहीच अँगल दिसत नव्हता, सगळं पूर्ण रोड रोड दिसत होता, त्यामुळे मजा नाही आली एवढी आणि तुम्हाला पण मजा नाही आली असेल बघायला पण. पण आताचा हा जो अँगल आहे ना, हा बेस्ट आणि परफेक्ट आहे, हा सुपर अँगल आहे. त्याच्यामुळे या सुपरमध्ये कसं आहे, सुपरमध्ये बरंच अँगल म्हणजे कवर करतं सगळं. ते मला तेव्हा लक्षात नाही आलं, मी तेव्हा त्या घाई गडबडीत बघितलं नाही. आत्ता मी काल लक्ष काल मी व्हिडिओ बघितला तेव्हा म्हटलं आधी पहिले सेटिंग करून घेऊ गोप्रोची, मग निघू, कारण घाई गडबडीत होत नाही. चला मग सुट्टी संपली, आज शनिवार, आम्ही चाललो आहे परत परतीच्या प्रवासाला कुडाळ टू डोंबिवली. रोजच्याप्रमाणे पाय निघत नाही आहेत, पण असं म्हणून चालायचं की मला परत यायचंच आहे असं म्हणून चालायचं. मग असं वाटतं की चला नाही नाही काय प्रॉब्लेम नाही, आता परत तर लवकरच यायचं आहे असं म्हणायचं आणि निघायचं. आणि तसं पण आता पावसामध्ये मला दोन दिवस यायचं आहे, नाही तर मग पावसामध्ये नाही झालं पॉसिबल, मग आपल्याला गणपती बाप्पा दहा दिवस, आणि गणपती बाप्पा आता काय सप्टेंबरमध्ये येत आहेत. काय दोन दिवस धावपळी देण्यापेक्षा ना असं आठ दहा दिवस यायचं मस्तपैकी बेस्ट. सुट्टी पण मजबूत, सुट्टी पण असते भरपूर, एन्जॉय पण करायला भेटतं आणि इकडे तिकडे फिरायला पण भेटतं बस. त्याच्यामुळे आठ दहा दिवस सुट्टी घेऊन गावी यायचं. ह्यावेळी ना आंबे खूप खाल्ले मी, आंबे एवढे खाल्ले ना की जबरदस्त, म्हणजे आमचे झाडी आंबे, हापूस आंबे, कारण हापूस आंबे काय माहीत नाही, मला वाटतं सगळे एकदम पिकल्यामुळे भाव पण खूप कमी होता आमच्या इकडे, त्यामुळे आम्हाला दोनशे रुपये डझन भेटले आंबे. त्याच्यामुळे दोनशे डझन पहिले आल्याला पहिले आंबे घेतलेले मस्त की एक डझन आंबे खाल्ले, त्याच्यानंतर आता दोन पेट्या घेतल्या एक एक डझनच्या, आणि म्हटलं जाताना घेऊनच जाऊ आंबे. ह्या मग ह्यावेळी म्हटलं व्यवस्थित हे केलं. पाऊस पडतोय काय ना? हां, पाव पावसाला सुरुवात झाली रे बाबा, शट शट शट. गोप्रो आपला भिजता नाही बघ, बाकी काय नाही. थांबावं लागेल काय? निघूया, थांबूया काय?
एवढा नाही बारीक आहे.
नाही पण मला गोप्रोची भीती वाटते, बाकी काय नाही. जोरात आला तर प्रॉब्लेम होईल, पुढे कुठे अजून हे नाही आहे कुठे थांबण्यासारखं. पाऊस आला तर प्रॉब्लेम होईल, कारण आपले काहीच वॉटरप्रूफ नाही आहे, गोप्रो बॅग काहीच नाही आहे, लय प्रॉब्लेम होईल. शिट. बघा पाऊस थोडासा चालू आहे रिमझिम, पण आम्ही थांबलो का रिक्स नको, कारण आपला गोप्रो जो आहे तो आपला वॉटरप्रूफ नाही आहे, त्यामुळे म्हटलं थांबलेलं बरं, कारण रिक्स नको, कारण गोप्रो भिजला तर लय प्रॉब्लेम होईल. बाकी भिजलं तर चालेल, काय प्रॉब्लेम नाही, आपण भिजलो गावणी भिजली तरी चालेल, पण गोप्रो नाही भिजला पाहिजे. त्यामुळे आम्ही म्हटलं थोडं थांबू इथे, कारण पुढे कुठे असं स्टॉल पण नाही, कुठे दुकान हॉटेल पण नाही आहे. म्हटलं हे झाड दिसलं तर म्हटलं थोडं वेळ थांबू.
बाकी आपला आपला आजचा गेटअप बघा कसा एकदम जबरदस्त. पाऊस तर गेलाय पण अजून गोप्रो मी कनेक्ट नाही करणार, कारण पावसाचा भरोसा नाही, मध्ये पण येऊ शकतो. त्यामुळे विचार केला आता जिकडे पेट्रोल भरायला थांबणार आहे ना तिकडे डायरेक्ट गोप्रो कनेक्ट करणार, म्हणून आता मी असंच जाणार डायरेक्ट. आता गोप्रो वगैरे कनेक्ट नाही करत, पहिला आधी पळू इकडून. पाऊस समजा नाही वाटलं बाबा नाही आहे तेव्हा मी गोप्रो कनेक्ट करणार, कारण रिस्क नको आहे मला. म्हणून माडाची वाडी क्रॉस केली, आमच्या गावाच्या पुढे एक माडाची वाडी आहे, त्याच्यानंतर पिंगोळी आणि कुडाळ हायवेला गेल्यानंतर पेट्रोल भरायला थांबणार, तिकडे आपला गो सहा पंचावन्न झाले आणि सौम्याला भेटून म्हटलं निघूया. बाईक इथे ठेवली आहे, हेल्मेट घेतो पण लपडी नको पार्किंगला. सौम्याला पटकन भेटून लगेच निघायचं आहे. लाईट गेल्यामुळे जिने चढून जावं लागतील. पावसामुळे गोप्रो कनेक्टच नाही केला, म्हटलं जाऊ दे नंतर करू नंतर करू. तेवढ्यात कणकवलीला पोहोचलो. अबू इकडे हे करायचं नाही, काय मस्ती करायची नाही. ओके, मी आणि मम्मी सकाळी पोहोचणार, मी फोन करतो. कंटाळा आला ना का मग आजीला सांग मला सोडा म्हणून पाटाला. कळलं काय? कधी जाणार पाटाला? पाटात कधी जाणार पाटाला? तुला बघ करा, कंटाळा आला की आजीला सांग. हां, कंटाळा आला की आजीला सांग मला सोडा म्हणून. काय मस्ती करायची नाही, कळलं काय? मी सांगितलं कळलं? कंटाळा आला की आजीला सांगायचं मला सोडा म्हणून, आजी सोडणार, कळलं? हां, मग मुंबईला आल्यानंतर भेटू, बघू मी काय पाहते आजी मम्मीला. चालेल, चल. सांगितलेलं आहे का कंटाळा आला की आजीला सांग. बाय. सौम्या थोडी हे करत होती. हा
अरे
बघ सौम्या थोडी आम्ही जातोय ना आता ना.
नाही नाही, ते काय झालं माहिती, तिने अचानक ना मला ओळखलं नाही त्या ह्याच्यात.
हां, त्या जॅकेटमध्ये.
तोंडाकडे बघत होती ते, नंतर मग तिने मला हे केलं, ओळखलं नाही तिने.
<laughs>
आणि तर ते पाय दुखायला लागला आणि तिला काय वाटलं माहितीये का, म्हणजे ती गच्चीवरती मी आता तिला ओरडणार, घाबरली.
हम्म हां हम्म. चला तर मित्रांनो, सात वाजून नऊ मिनटं झालीत आणि आम्ही आता सौम्याला भेटून कणकवलीवरून निघालो आहे.
आणि आता पुढचं काय माहीत नाही परिस्थिती कशी आहे, पावसाने काय केलं आहे. ॲक्च्युली मला कारण जायचं होतं सरळ मुंबई गोवा हायवेनेच, म्हणजे शॉर्टकट जायचं नव्हता मागे, म्हणजे येताना आम्ही जे देवरुख मार्गे आलेलो, पण अभिषेक आता बोलत होता की थोडंसं तिकडे चिखल झाला आहे, म्हणजे पाऊस जर पडला तर तिकडे एकदम चिखल होतो आणि मग कंटाळा येणार. तो बोलतो बघ पावसाचा अंदाज घे, नाहीतर मग तिकडूनच जा साखरपा मार्गे डायरेक्ट संगमेश्वरला निघशील. पण बघू, शक्यतो काय करू मला समजत नाही की डायरेक्टली सरळ सरळ जाऊ की मधून जाऊ. बघू पुढच्या पुढे म्हणजे जसं पुढे जाईन लांजापर्यंत, लांजाला तेव्हा मला तिकडची परिस्थिती बघेन, बाबा पावसाचं आहे तिकडे वातावरण की नाही आहे. पाऊस असला तर मग आपण डायरेक्ट साखरपावरून शॉर्टकट जाऊन संगमेश्वरला बाहेर पडेन. आता थोडंसं काय आलं आहे, पाऊस पडल्यामुळे ना एकदम गारवा झाला आहे आणि थंड झालं आहे एकदम मस्त, क्लायमेट एकदम भारी झालं आहे. त्यामुळे श्रावणीनं बोललो थोडंसं पुढे जाऊन आपण ना पेट्रोल तर भरायचंच आहे पहिलं, फर्स्ट ऑल पहिलं पेट्रोल भरायचं आणि त्याच्यानंतर ना थोडीशी चहाची तलब लागली आहे, त्यामुळे चहा बघू कुठेतरी भेटली तर मग डायरेक्ट आपण जेवायला थांबायचं, मग कुठे मध्ये नाही थांबायचं. बस फक्त आता एक चहा, फक्त आता एक पहिलं पेट्रोल भरायचं आणि मग चहा. त्यामुळे आता पेट्रोल पंप पहिला बघावा लागेल कुठे आहे तो. मला वाटतं इथे कुठेतरी आहे पेट्रोल पंप पुढे. पेट्रोल भरून मग टेन्शन नाही, मग एकदा पेट्रोल भरलं की डायरेक्ट चहा थोडी पियायची आणि मग डायरेक्ट जेवायला. पावसाने खूप आमचा टाईम वेस्ट केला, कारण निघता निघाल्यानंतर आमच्या गावात तिथे पाऊस भेटला, तिथे थांबलो, परत पुढे येऊन पुढे कंट थोडासा एक चार पाच किलोमीटर पाऊस चालू होता, त्यामुळे पळवायला भेटलं नाही आपल्याला. परत इथे थोडासा म्हटलं सौम्याला भेटून जाऊ, तिकडे दहा पंधरा मिनटं गेली. बाकी आपण कुठे स्टॉप नाही घेतले अजून. बघू आता पुढे. पावसावर सगळं अवलंबून आहे, वरुण देवावर. फक्त वरुण देवा आम्हाला पोचू दे सुखरूप, कारण आपल्याकडे काहीच नाही आहे. जॅकेट जॅकेट आहेत फक्त, ॲक्च्युली वॉटरप्रूफ आपल्याकडे काही नाही आहे, ज्या रेनकोट नाही आहेत, गोप्रो वॉटरप्रूफ नाही आहे, त्यामुळे मला भीती वाटते, बाकी काय नाही. मा नाही तर तू कधी पण कोसळला असलास तरी चालले असते. आत्माराम वोल्वो, चला मुंबईकर चालले फणस घेऊन. आपल्याकडे फक्त फणस नाही, बाकी सगळे आहेत. आणि आपली लालपरी एवढी छोटी आहे बिचारी, तिला किती काय काय ठेवणार, किती ठेवणार काय, तरी पण दोन बॉक्स ठेवले आंब्याचे. इथे भरूया का पेट्रोल? चल इथे भरूया, बघू आधी ग-, गर्दी असेल तर मग पुढे जाऊ. चला बाबा, चला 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 चला. पाऊस पाऊस, गर्दी आहे का? गर्दी आहे का? पुढे जाऊ, चल पुढे बघू हायवेला. हायवेचे पेट्रोल पंप थोडेसे मोकळे असतात. हा कसला पेट्रोल पंप बाजारातला आहे, त्याच्यामुळे इथे थोडीशी गर्दी असणार. तिथपर्यंत आपली लालपरी पोचेल पेट्रोल पंपापर्यंत.
कुडाळ ते कणकवली या पट्ट्यात मला वाटतं पाऊस आहे आणि लाईट पण गेली आहे. सगळं सुकं सुकं आहे, म्हणजे आपल्या पट्ट्यात पाऊस आहे खूप. आता सावंतवाडी वगैरे माहीत नाही आहे काय, पण आता इथून तर सुकं दिसतंय, आता पुढचं माहीत नाही पुढे काय आहे. आणि आपल्याला समोर पेट्रोल पंप दिसतोय, त्यामुळे आपण इथेच पेट्रोल भरून घेऊ. मग पुढे कुठे थांबायची परत गरज नाही. मग नंतर डायरेक्ट जेवायला थांबायचं नऊ साडेनऊ वाजता. फक्त आता इथे पेट्रोल भरून थोडीशी चहा कुठेतरी भेटली ना गरमागरम तर बरं होईल. आता इथे गर्दी नसेल आपल्या ह्या पेट्रोल पंपाला. हे कसे सिटीमधले असतात ना तिकडे थोडीशी गर्दी असते. इथे कसं आरामात रिलॅक्समध्ये आपण भरू शकतो. मग आपलं कसं श्रावणी उतरायचं वगैरे खूप कसरत आहे आपल्या लालपरीवरून, त्यामुळे थोडी मेहनत घ्यावी लागते. मग इथे कसं थोडासा आरामात केलं तर काही प्रॉब्लेम नाही. चला हो ओके. तर मित्रांनो मगाशी आपण कुठे थांबलेलो, निघ निघाल्यानंतर मी सांगत होतो आंब्याची गोष्ट, की ह्यावेळी मी आंबे खूप खाले, म्हणजे झाडी आंबे पण खूप खाले आणि हापूस आंबे पण खूप खाले. कारण त्याचं काय आहे, ह्यावेळी ना म्हणजे ह्या मुमेंटला म्हणजे ह्या टायमिंगला ना महिना मेच्या एंडिंगला हापूस जे आंबा आहे ना, हापूस आंबा तो म्हणजे सगळा एकदम पिकला. त्यामुळे आमच्या लोकांनी काय केलं, आमच्या इथल्या लोकांनी, की जेवढा कमी भावात काढून टाकले फटाफट, म्हणजे खराब होण्यापेक्षा वेस्ट होण्यापेक्षा कमी दरामध्ये विकून टाकले. त्यामुळे आल्यानंतर मी एक पेटी घेतलेली मस्तपैकी एक डझन घरी खाल्ली. त्याच्यानंतर आता दोन घेतलेत, एक भावाला आणि एक मला, आणि दोन डझन आंबे मस्तपैकी. म्हटलं आता करायचं काय, ठेवायचे कुठे, पाय ठेवायला तर भेटला पाहिजे. मग पप्पांनी थोडासा इकडे तिकडे जुगाड करून दोन काट्या लावून त्याला आपण मस्तपैकी बंजी कॉर्डने मस्तपैकी टाईट केले बांधून, त्यामुळे हलणार नाही अजिबात जाईपर्यंत. फक्त पाऊस नाही पडला पाहिजे बस, पाऊस पडला नाही पाहिजे मग टेन्शन नाही. आता काय समजत नाही, पाऊस मध्ये मध्ये आपल्याला रोड थोडा ओला ओला दिसतोय आणि मध्ये काय दिसत नाही, त्याच्यामुळे काय समजत नाही नक्की पाऊस कुठे कुठे पडला आहे तो. तर अशा प्रकारे आंबे खूप खाले, फक्त फणस खायला भेटला नाही फणस यावेळी, कारण काय माहीत नाही, धरले पण नाही यावेळी व्यवस्थित चांगले. लांजा आहे एटी टू किलोमीटर आणि खाल्ले पण नाही, एकच फणस होता तो पिकलेला मस्त, त्याचे गरे खाल्ले रसाळ बस, बाकी काय नाही. आंबे खूप खाले. हां, आणि सुट्टी मस्त गेली यावेळी, म्हणजे थोडंसं फिरायला पण भेटलं, घरी पण थोडीशी मदत भेटली करायला. आता पुढच्या मे महिन्यामध्ये आता बघू, पाऊस आपला पावसामध्ये म्हणतोय की दोन दिवस थोडंसं यायचं, थोडीशी मजा करायची पावसात, पण बघू शक्य झालं तर, नाही तर मग आपण गणपती बाप्पाला. सो आता विचार करतोय लांजा येईपर्यंत विचार करणार आहे की काय करायचं, स्ट्रेट सरळ जायचं mumbai goa highway की आपण मधून निघून जायचं त्या रोडने. पण मधून प्रॉब्लेम काय, आम्ही तेव्हा चार जण होतो, तिघं जण होतो आणि प्लस आम्ही सकाळचा प्रवास होता तो. आता माझ्यावर कसं आम्ही दोघंच जण आहोत. आता तो रोड कसा एकदम सामसूम आहे मला असं वाटतोय, कारण त्या रोडला लाईट वगैरे काही नाही आहे, त्यामुळे गाड्या असतील नसतील काय माहीत नाही, त्यामुळे बघू. आणि ॲक्च्युली इकडे लाईट पण गेली आहे सगळीकडे बघा पावसामुळे, आणि मला वाटतं इकडे पाऊस लागला आहे भरपूर हां, त्यामुळे इकडे लाईट वगैरे गेली आहे.
हे बघा ह्या साईडला काळोख काळोख आहे पूर्ण, रोडवर पण लाईट नाही आहे. त्यामुळे इकडे मला वाटतं जबरदस्त पाऊस लागला आहे. पुढे बघू आता पुढे कुठे काय भेटतोय काय माहीत नाही पाऊस. बघू जे पण आहे त्याला सामोरी तर गेलंच पाहिजे. आता वाजलेत किती, सात पंचेचाळीस झालेत, पावणे आठ वाजलेत, म्हणजे ठीक आहे. आता कुठे थांबायचा विचार, मला ॲक्च्युली चहा प्यायला थांबायची होती, पण चहा प्यायला थांबलं ना की प दहा पंधरा वीस मिनटं त्याच्यात निघून जाणार. त्यामुळे म्हटलं मरू दे आता, डायरेक्ट आपण जेवायला थांबूया. कारण आता तसं पण आता काय अर्धा पाऊण तास एक तास राहिला आहे जेवायला, त्यामुळे एका तासात जेवढं खेचायला भेटेल ते खेचू पटापट आणि जेवायला थांबू मस्तपैकी. नाही मला पण चहाची तलब लागली आहे थोडी आणि ती थोडी गारटली आहे, त्यामुळे बोलतो नको चहा पिऊया थोडी. <laughs> तर बोललो ठीक आहे चालेल, थांबूया कुठेतरी. कारण मला ॲक्च्युली लागलेली चहाची तलब, पण मीच अवॉइड करत होतो की नको थांबलो ना मग परत पंधरा वीस मिनटं त्याच्यात निघून जातात, मग त्यामुळे मी ते टाळत होतो, पण नको. श्रावणी बोलते थांबूया चहा प्यायला, तर म्हटलं थांबूया चल, तुझ्या मनात येते तर थांबू, जाऊ दे पंधरा वीस मिनटं टाईम गेला वेस्ट तरी चालेल, पण चहा प्यायला थांबूया आता. आणि बघू कुठे समजा आपल्याला थोडासा गॅरेजवाला भेटला ना तर मला थोडासा, मी ॲक्च्युली सकाळी घरी रात्री केलेली ही लेफ्ट साईडचा स्पॉट लाईट, पण तरी पण ती बाहेरच चालली आहे, काय माहीत नाही, रोडवर येतच नाही आहे लाईट, काय प्रॉब्लेम झाला. कारण एलंकी त्याचा जो आहे ना मी करत होतो, पण त्याचा एलंकीचा नट बोल्ट आहे एकदम टाईट झाला आहे, म्हणजे तो गंजला आहे ना त्याच्यामुळे तो एकदम टाईट झाला आहे, त्यामुळे तो हलत नाही अजिबात. पण मला इथे बघावं लागेल कोण गॅरेजवाले आहे काय. इथे पियायची हां काय ग, काय पुढे जाऊया थोडं, हां तिथे जाऊया हॉटेल आर्यामध्ये. मला वाटलं इथे कोणतरी असेल गॅरेजवाला, पण कोण दिसत नाही. हे बघ इथे पिऊया चहा थोडी, हां काय इथे चहा पिऊया. थांब वन स्टँडलाच लावतो. चहा तर भेटली, चहा पिली, पण आज असा मूड नाही की बाबा जायची, म्हणजे जायची ओढ नाही, जशी गावाला यायची असते ना तशी मुंबईला ॲक्च्युली होणारच नाही, ते तर आहे. पण काय माहीत नाही ड्राईव्ह करायला पण कंटाळा येतो आहे. त्यामुळे असं आता आता मला वाटतं घरी निघाल्यापासून आपले किती स्टॉप झाले, एक दोन तीन चार पाच स्टॉप झाले आत्ताच घरी निघाल्यापासून. अजून राजापूरला पण आम्ही पोचलो नाही आहोत. आणि आता थोडीशी चहा पिली, तर आता बघू, आता थोडंसं आठ वाजले आता करेक्ट आठ वाजले, त्याच्यामुळे आता नऊ साडेनऊ वाजेपर्यंत कुठेच थांबायचं नाही. त्यामुळे जास्तीत जास्त आता पळवायला वेळ तेवढं पळवणार, साडेनऊ दहा वाजता मग आम्ही जेवायला थांबणार. तोपर्यंत श्रावणीला बोललो थोडंसं आता चहा पिऊ, नंतर निघू. आपली गाडी आपण तिथे लावली आहे अशी. आता पुढचं माहीत नाही काय.
आठ अठ्ठेचाळीस झाले आणि आपण आता पोचतोय राजापूरला, कारण चहा पिल्यानंतर आम्ही कुठे थांबलोच नाही. डायरेक्ट म्हटलं जेवायला थांबायचं आता, किती पण म्हटलं चुरचुरू दे, डायरेक्ट जेवायला थांबायचं. सो राजापूरला आल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं की आपली आता एवढी जर्नी झाली, म्हणजे राजापूरपर्यंत आपण प्रवास केला, पण आता लक्षात नाही आलं माझ्या की माझ्यासोबत आज अभिषेक वगैरे कोणीच नाही. म्हणजे जो माझा रोजचा राईड पार्टनर असतो, एक सेकंड हा, घड्याळाचा बेल्ट निघालाय, बायको लावते, लागला, बस झालं. सो म्हणजे आता लक्षात आलं की आपल्यासोबत आज ना अभिषेक किंवा अजून कोण आपला पार्टनर नाही आहे आपल्यासोबत, आज फक्त मी आणि श्रावणी आहे. आणि अभिषेक ॲक्च्युली सुट्टी टाकलेली त्याने आजपर्यंत, पण अर्जंटमध्ये त्याला ऑफिसमधून कॉल आला की जरा तुला यायचं आहे. तर जो तो गेला, गुरुवारीच गेला संध्याकाळीच. तर तो मला तो आता बोलत होता की त्या दिवशी त्याला पाऊस भेटलेला लांजाला, लांजाच्या पुढे, कारण तो तिथून मधून नाही गेला, ज्या रूटने आम्ही आलेलो येताना देवरुख मार्गे त्या रूटने गेला नव्हता, डायरेक्ट सरळ सरळ गोवा हायवेने गेला. तो बोलता मला एवढा पाऊस भेटला की दोन तास घरी बसलेला, त्यानंतर निघाला निघाला तो डायरेक्ट लांजातून गेला ना, तर पूर्ण बोलतो चिखल चिखल, एकदम चिखल, कंटाळा आला बोलतो. शेवटी तिकडे पण त्याला माणगावला त्या साईडला पण एकदम खराब रोड भेटला, मग तो खोपोली मार्गे गेला. तेव्हा तो सांगत होता मला, बघ पाऊस असला तर तिकडून येऊ नको, तू देवरुख साखरपा करून डायरेक्ट संगमेश्वरला बाहेर निघतो. म्हटलं बघू पावसावर आहे, पाऊस जर नसला तर म्हटलं मी डायरेक्टच येईन, म्हटलं मी कुठे जाणार नाही अधूनमधून, कारण आपणच कसं दोघेच जण आहोत. तेव्हा कसे ते सगळेजण होते त्यामुळे, आणि तेव्हा दिवस होता त्यामुळे काय वाटलं नाही. आता कसं आम्ही दोघेच जण आहोत आणि तो रूट थोडासा असा एकदम आतमध्ये आहे ना, त्यामुळे लाईट वगैरे काही नाही त्या रूटला. सो मुळे आता राजापूरला पोहोचल्यानंतर माझ्या लक्षात आलं, अरे यार आज आपला पार्टनर नाही आहे, त्यामुळे आज आपल्याला मला आणि श्रावणीलाच फक्त जा राईड करायची आज. हो राजापूर आलं. मी ॲक्च्युली ना शोधत होतो गॅरेज वगैरे काय भेटतंय काय, पण कुठे काय दिसत नाही गॅरेज. आता हा ब्रिज बंद आहे काय काय हा मला वाटतं बंद आहे हा ब्रिज, खालून जावं लागेल. काय माहिती काम चालू असेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, जाऊ दे सोडा, आपण खालून जाऊ. बघू इथे समजा कोण भेटला गॅरेजवाला तर थोडासा तो माझा लाईटचा स्पॉट जरा करून घेणार, थोडासा हलतोय का बघतो, थोडासा आतमध्ये आला ना तर जरा लाईट जरा पडेल व्यवस्थित. इथे कोणतरी आहे,
आलं.
ती लाईट बघायची होती ग मला हे करून, पण हा कुठे दिसत नाही गॅरेजवाला कोण. हा कोण आहे? गॅरेजवाला आहे, गॅरेजवाला आहे, गॅरेजवालाच आहे ना हा. तर ह्याला बघू, थांब उतरू नको तू.
मित्रांनो गॅरेजमध्ये आल्यानंतर आपला सबस्क्रायबर झाला लगेच. नाव काय तुझं?
हा, कैफ तकी खोपेकर.
नाव काय? हां,
कैफ तकी खोपेकर.
कैफ तबी खोपेकर. माझ्या इकडे मित्र पण राहतो हा खाली, जाडियार जाडियार म्हणून खाली.
का?
हां,
लाईक करा आणि सबस्क्राईब करा यांच्या चॅनलला.
<laughs> मुंबईला येताना ना मी करत होतो पण झालं नाही. म्हटलं आता थोडा येताना खूपच बाहेर जातो तो.
स्लीप आहे ना तो.
हां हां, बरं झालं थोडंसं आपल्या लाईटचं काम झालं.
स्लीप आहे.
आता बघू चला ऑन करून काय फरक पडतो. एक सेकंड हा, थोडासा काळोख येऊ दे मग कळेल मला. हां ठीक आहे, एक नंबर. ते थोडं ठीक आहे, चालेल, एवढं पण काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे जास्त बाहेर जात नाही आहे आता, ओके झाली आहे. आता माहीत नाही पडत, हलवून हलवून चला लूज झाली तर प्रॉब्लेम, हलली नाही पाहिजे. आता ओके आहे. मग अशी खूप बाहेर जात होती एवढी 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 या साईडला, एवढी पडली तरी बस झाली आपल्याला. ओके चलो, अभी टेंशन नहीं, अभी मस्तपैकी गाना सुनते सुनते हम लोग जाते हैं गाव, सॉरी जाते हैं मुंबई. अरे असं असतं बघा गावाचा परिणाम. म्हणजे गाव एवढं भारी आहे ना गावी यायला, म्हणजे गावी किती पण दिवस या, पण आता गावी असं झालं आहे, गावी ना सगळी ॲक्च्युली लोकं सगळी कामाची आहेत. म्हणजे आपण म्हणतो अरे गावी काय हे नाही, गावी काम काय आहे, पण असं नसतं. गावी आठ वाजले की काम चालू, की परत दुपारी जेवले की थोडे एक दोन तास झोपतात, की परत संध्याकाळी काम चालू. त्यामुळे गावची माणसं पण खूप बिझी असतात. म्हणजे घरातले कामं, बाहेरची काही लोकं बाहेर कामाला पण जातात, त्याच्यामुळे गावची लोकं पण खूप बिझी असतात. आपल्याला कसं आठ दिवस येतो त्यामुळे आपल्याला बरं वाटतं ते, पण आपण महिनाभर राहिलो, पंधरा दिवस राहिलो, पण आपण पण कंटाळणार गावी. आपलं गाव ओके आहे, छान आहे, चांगलं आहे, मस्त मजा येते, पण ती तेवढ्यापुरती मजा असते. पण तुम्ही पंधरा वीस दिवस नाही राहू शकत गावी. आठ दिवस ठीक आहे, गावी मजा येते खूप. पण मला पण असं कधी कधी खूप वाटतं की अरे यार, म्हणजे गावीच सेटल झालो असतो ना मस्त जॉब वगैरे, तर मी गावी झालो असतो, असं आता खरोखर वाटतं मला. कारण गावाचं क्लायमेट भारी आहे यार, काही बोला. ओके जा बाबा. त्याच्यामुळे आता आपण कुठे थांबायचं नाही बाबा. किती वाजले बघा, किती वाजले दिसत नाही, घड्याळ पटकन क्लिक होत नाही यार. नऊ तीन झालेत.
आणि आपण आता राजापूर क्रॉस केलं आहे. काय माहीत नाही उद्या सकाळी किती वाजतील, जे पण वाजतील ते वाजतील. उद्या संडे आहे, आराम करायचा आहे, त्याच्यामुळे घाई नाही. आरामात प्रवास करत मस्त मजा मारत जायचं आहे. फक्त आता डायरेक्ट जेवायला थांबा, आता कुठे स्टॉप नाही, आता जेवायला डायरेक्ट. ही ही आता एक लाईन चालू झाली, एक लाईन बंद आहे, आता एकच लाईन चालू. आता इथून संगमेश्वरपर्यंत आपल्याला रोड आता खराब भेटणार आहे. सो हॉटेलला आल्यानंतर बोललो मस्त की झणझणीत काहीतरी पाहिजे खायला, कारण म्हटलं प्रवास करून ना मला कंटाळा आलेला, त्यामुळे म्हटलं इथे घरगुती भेटतं जेवण. आणि म्हटलं आपण चिकन थाळीच मागू, त्याच्यामध्ये सगळंच आहे. तर सो भाकऱ्या संपलेल्या आणि चपाती पण संपल्या. तर आपण तंदुरी रोटी घेतली आहे आणि इथे चिकन आणि चिकन रस्सा आणि सोलकढी आणि एवढंसं राईस. बघू जे पण लागेल तेवढं घेऊ. सध्या तर आपण स्टार्ट.